बातमी बीडमधून आहे. बीडमध्ये संविधान बचाव मोर्चाला सुरुवात झालेली आहे. परभणीच्या सूर्यवंशी कुटुंबाला न्याय द्या, अमित शहांच्या लोकसभेतील विधानांचा त्या ठिकाणी निषेध केला जातोय. सूर्यवंशी कुटुंबाला न्याय देण्याची मागणी या संविधान मोर्चाद्वारे केली जाते. बीडमध्ये संविधान बचाव मोर्चाला आता सुरुवात झालेली आहे आणि त्या ठिकाणी परभणीच्या सूर्यवंशी कुटुंबाला न्याय देण्याची मागणी केली जाते. शिवाय अमित शहा यांनी जे विधान केलं होतं संसदेमध्ये त्या विधानाचा देखील निषेध या ठिकाणी वर्तवला जातो. या ठिकाणी मोठ्या संगीत संख्येने आंबेडकरी कार्यकर्ते हे रस्त्यावरती उतरले आहेत. बीडमध्ये संविधान बचाव मोर्चाला सुरुवात झालेली आहे आणि या मोर्चाच्या माध्यमातून सूर्यवंशी कुटुंबाला न्याय देण्याची मागणी केली जाते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उद्धव, बीडमध्ये संविधान बचाव मोर्चाला सुरुवात झालेली आहे, या संदर्भातला तपशील.
जान्हवी, नक्कीच, कारण की परभणीमध्ये जे सोमनाथ सूर्यवंशी आहेत या घटनेसंदर्भामध्ये देखील सूर्यवंशी कुटुंबाला न्याय मिळावा, त्याचबरोबर जे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात केलेल्या विधानाचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा आहे आणि कुठं ना कुठं संविधान धोक्यात असल्याची भावना या मोर्चेकऱ्यांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे संविधान बचाव असे या मोर्चाला नाव दिले. हा मोर्चा जो आहे तो आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धडकलेला आहे. थोड्याच वेळामध्ये आता जे मान्यवर आहेत ते आपली भूमिका या मोर्चाच्या माध्यमातून मांडणार आहेत आणि त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन या सगळ्या संदर्भाचे निवेदन जे आहे ते जिल्हा जिल्हाधिकारी यांना देणार आहे. आपण बघितले की मोठ्या संख्येने यामध्ये आंबेडकरी जनता जी आहे ती या मोर्चामध्ये सहभागी झाली आहे. सर्वसामान्य लोक देखील या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झाले. ते चित्र आता आपल्याला बीडमध्ये बघायला मिळते.
जी जी उद्धव, हा मोर्चा कुठून कुठपर्यंत जातोय, साधारण किती वेळ हा मोर्चा चालणार आहे?
जान्हवी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून हा जो मोर्चा आहे याची सुरुवात झाली आहे. आता सध्या हा सामाजिक न्याय भवन समोर मोर्चा आहे आणि अगदी पाच मिनिटांमध्ये जे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी हा मोर्चा आता पोहोचणार आहे आणि त्यानंतर या ठिकाणी मान्यवरांची भाषणं होणार आहेत आणि भाषणाच्या माध्यमातून ती त्यांची भूमिका जी आहे ती या मोर्चाची भूमिका असेल, त्यांची भूमिका असेल ती स्पष्ट करणार आहेत आणि त्यानंतर जे आहे ते जिल्हाधिकाऱ्याला मागण्यांचं जे आहे ते निवेदन देणार आहेत.
जी
जान्हवी.
हम्म, अगदीच उद्धव, मात्र आपण पाहतोय की हा मोर्चा ज्याप्रमाणे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी केला जातोय त्याचप्रमाणे अमित शहा यांच्या देखील वक्तव्याचा निषेध या ठिकाणी करण्यात येतोय. उद्धव, या मोर्चा संदर्भात आम्ही अधिक माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.